ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमेदवारीवरून नाराजी, शिंदे गटाचे मिलिंद सूर्यवंशीसह 18 जणांचा राजीनामा. नवी मुंबईतील सानपाडा प्रभाग क्रमांक 19 मध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. सानपाडा प्रभागातील तब्बल 18 पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
शिंदे गटाचे नेते मिलिंद सूर्यवंशी यांच्यासह उपविभागीय प्रमुख, शाखा प्रमुख तसेच महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. उमेदवारी न दिल्याने नाराज होऊन हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात आलं आहे. सानपाडा परिसरातील सोमनाथ वास्कर आणि त्यांच्या एकाच घरातील व्यक्तीस उमेदवारी दिल्यामुळे आमच्यात तीव्र नाराजी असल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं. मिलिंद सूर्यवंशी यांनी सानपाडा परिसरातील पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून एकाच वेळी 18 पदाधिकाऱ्यांचे राजीनामे दिल्याने नवी मुंबईच्या राजकारणात हालचालींना वेग आला आहे.